खामगावमध्ये प्रशासनाविरोधात संतापाची लाट उसळली आहे. पत्रकार मुबारक खान यांनी तहसीलदारांच्या विरोधात आमरण उपोषण सुरू केलं आहे. कारवाई न झाल्याचा आरोप करत त्यांनी थेट रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेतला.
खामगाव तालुक्यातील घाटपुरी शिवारामध्ये मंडळ अधिकारी तलाठी यांनी दोन वाहने अवैध अवैधरित्या वाहतूक करणारी दोन वाहने पकडली होती. ती वाहने पकडून अ, तहसील कार्यालय येथे लावण्यात आली होती आणि त्याचा त्यांनी अ, तहसीलदार यांना पंचनामा करून दिला होता आणि त्यानंतर अवघ्या पंधरा मिनिटात तहसीलदार यांनी त्या दोन्ही गाड्या सोडल्या. त्यांना मी अ, अकरा बाराला तक्रार केली. त्या तक्रारीचं काही निराकरण केलं नाही आणि दुसरं स्मरणपत्र देऊनही त्यांनी त्याची दखल घेतली नाही. म्हणून आज मी इथं धरणे अ, आंदोलन कर करण्याकरिता बसलेलो आहे. या यापुढेही दखल घेतली गेली नाही तर मी उग्र आंदोलन बुलढाणा येथे करणारा जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ.
तुम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे काही निवेदन तक्रारी केलं होतं?
जिल्हाधिकारीला मी व्हॉट्सअपवर पाठवलेलं आहे तक्रारी, पण त्यांनी काही दखल घेतलेली नाही या प्रकरणात.